बातमी मुंबईकरांसाठी महत्त्वाची, कारण मुंबईतील कमाल तापमानात दिवसागणिक आता वाढ होत असून पारा पस्तीसशी पार कायम दिसतोय. सांताक्रूझ वेधशाळेमध्ये सोमवारी कमाल तापमान पस्तीस अंश सेल्सिअस इतकं होतं. आज त्यात एका अंशानं वाढ अपेक्षित आहे. पारा पस्तीसशी पार गेल्यानं दुपारी उन्हाच्या झळा बसल्यानं उकाडा सुद्धा जाणवत होता. पुढील संपूर्ण आठवडाभर कमाल तापमान पस्तीस ते सदतीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. गुरुवारनंतर तापमानामध्ये वाढ होणार असून शुक्रवारी पारा सदतीस अंशांवर जाईल. या आठवड्यातील हे सर्वाधिक तापमान असेल. दरम्यान किमान तापमानामध्ये वीसच्या आत कायम असल्याचं सुद्धा बघायला मिळत आहे. सतरा फेब्रुवारीला पस्तीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अठरा फेब्रुवारी छत्तीस अंश सेल्सिअस तापमान होतं. एकोणीस फेब्रुवारीला सुद्धा छत्तीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मुंबईमध्ये उकाडा हा सातत्यानं वाढताना बघायला मिळतोय. एकवीस फेब्रुवारीला सदतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद होण्याची आता शक्यता आहे.